बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
डायबिटीसपासून कॅन्सरपर्यंत आणि रक्तघटकांच्या आजारांपासून प्रतिकारशक्तीपर्यंत जे दीर्घकालीन आणि जीवनशैलीचे आजार आहेत, त्यावर पेशंटबरोबरच अनेक हॉस्पिटल आणि डॉक्टरांना मदत करणारा हिलझेन प्रो थेराप्युटिक प्रोटोकॉल रुग्णसेवेसाठी सज्ज झाला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्याती मिळवत असलेल्या वैद्यकीय सेवा संस्था हिलझेन ग्रुपचे हिलझेन क्लिनिक आणि रिसर्च सेंटर आता वैद्यकीय क्षेत्रात आमूलाग्र क्रांती करण्याच्या उद्देशाने पुण्यापाठोपाठ कोल्हापूर, इचलकरंजीत होत आहे. यामध्ये जुनाट व दुर्मिळ आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांना आधार देण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीसाठी हिलझेन नाविन्यपूर्ण, एकात्मिक, सर्वसमावेशक तसेच पूरक उपचार पद्धती घेऊन रुग्णांच्या सेवेत दाखल होत असल्याची माहिती हिलझेन रिसर्च सेंटरचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर PN Kadam आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अपूर्वा अहिरराव यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी हिलझेन क्वांटम क्युअर प्रायव्हेट लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अपूर्वा अहिरराव, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रकाश कलके, मुख्य ऑपरेटिंग ऑफिसर सुजित डोळस यावेळी पत्रकार परिषदेत उपस्थित होते. हिलझेन क्लिनिकची संकल्पना आणि उद्देश स्पष्ट करताना डॉक्टर कदम म्हणाले की केवळ अनेकविध आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांनाच नव्हे तर त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांच्या मदतीसाठी हिलझेन ही वेगळ्या धर्तीवर काम करणारी संस्था पुणे, इचलकरंजी, कोल्हापूरमध्ये कार्यरत असणार आहे. त्यासाठी आम्ही रुग्णांसाठी प्रो थेरप्युटिक प्रोटोकॉल घेऊन आलो आहोत. डॉक्टर अपूर्वा अहिरराव म्हणाल्या की हिलझेन हे दीर्घकाळ किंवा जुनाट स्वरूपांच्या आजारांचे व्यवस्थापन करणारी एकात्मिक उपचार पद्धती घेऊन आलो आहोत. सध्या मधुमेह हा साथ रोगासारखा पसरत चालला आहे. डायबिटीस आहे हे कळलं की रुग्ण लगेच गोळ्या घ्यायला सुरुवात करतात. तरुणांमध्ये तर अगदी 30व्या वर्षी गोळ्या सुरू केल्याने त्याचे दुष्परिणामही दिसून येत असल्याचे सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर PN Kadam, मूळ कोल्हापूरचा आणि MBBS plus MS psychotherapy, सध्या मॅनेजिंग डायरेक्टर, हिलझेन रिसर्च सेंटर, पुणे येथे कार्यरत आहे.
आणि माझ्याबरोबर माझ्या सहकारी डॉक्टर अपूर्वा, ज्या मॅनेजिंग डायरेक्टर आहेत हिलझेन क्वांटम क्युअर क्लिनिक. हिलझेन हा कन्सेप्ट काय आहे हा आपण थोडक्यात समजून घेऊया. हिलझेन ही एक अशी संस्था आहे की जी वैद्यकीय क्षेत्रातील सध्या मोठी समस्या बनत असलेले क्रॉनिक नॉन कम्युनिकेबल डिसिजेस आणि डिसऑर्डर आहेत किंवा ज्याला आपण जुनाट आजार असं म्हणतो, ज्याच्यामध्ये diabetes, hypertension, asthma, arthritis, gastroduodenal ulcer आणि कॅन्सर असे सगळे वेगवेगळे आजार तिथे एकत्रित होतात. ज्या आजारांमध्ये जीवजंतू, बॅक्टेरिया, व्हायरस काही नाही, जे आजार हे आपल्या जीवनशैलीचे आजार आहेत, जे आजार हे आपल्या मनोकायिक परिस्थितीचे आजार आहेत, अशा परिस्थितीत या आजारांवर उपचार करत असताना केवळ लाक्षणिक उपचार न करता आजाराच्या मुळाशी जाऊन एक प्रोथेरप्युटिक प्रोटोकॉल आम्ही तयार केलेला आहे. या प्रोथेरप्युटिक प्रोटोकॉलमध्ये अतिशय प्रॉपर त्या रुग्णाची हिस्ट्री घेणं, त्याच्या आजाराची मुळाशी जाण्यासाठी काही आवश्यक असतील त्या रक्ततपासण्या करणं, त्या ब्लड मार्कर्सवर आधारित त्याच्या आहारामधला योग्य बदल, फंक्शनल न्यूट्रिशन थेरपी ही आज जागतिक पातळीवर ज्याला खूप मान्यता मिळत आहे आणि वापरली जात आहे, अशी फंक्शनल न्यूट्रिशन थेरपी आपण वापरतो, जिचा लाभ अनेक रुग्ण, अनेक डॉक्टर्स आणि अनेक हॉस्पिटल्स घेत आहेत. विशेषतः ही जी प्रोथेरप्युटिक प्रोटोकॉल पद्धती आम्ही विकसित केलेली आहे त्याचा लाभ अनेक डॉक्टर्सना आणि अनेक हॉस्पिटल्सना यासाठी होणार आहे की बऱ्याच वेळेला रुग्णांना उपचार सुरू असतात, रुग्णांवरचे उपचार अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष सुरू असतात, पण हवा तसा प्रतिसाद मिळत नाही किंवा कमी प्रतिसाद मिळतो. अशा वेळेला रुग्णाची प्रतिकारशक्ती, रुग्णाची जी आतली जी ज्याला आपण ऊर्जा आणि ताकद म्हणतो ती कशा पद्धतीनं वाढवता येईल, ते घटक पदार्थ सर्व आपण त्यांना पुरवतो, त्यांचा एक विशिष्ट पद्धतीनं अभ्यास करून. या उपचार पद्धतीचं दुसरं वैशिष्ट्य असं, याला जवळजवळ कसल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स नाहीत आणि ही कुठल्याही पेशंटलासुद्धा, डॉक्टर्सनासुद्धा आणि हॉस्पिटल्सनासुद्धा ही लाभदायकच वाटेल, कारण यामुळे आजारांच्या मुळाशी जाऊन उपचार करण्याची जी एक जगातली नवीन पद्धत आहे ती हिलझेन पुणे इथे सुरू केलेली आहे आणि त्याचीच एक शाखा म्हणून कोल्हापूरमध्ये महिन्यातून 2 वेळा दुसऱ्या आणि चौथ्या गुरुवारी राजारामपुरी कोल्हापूर इथं आपण हे हिलझेनचं कार्य करत आहोत. मी डॉक्टर अपूर्वा यांना.
नमस्कार, मी डॉक्टर अपूर्वा अहिरराव. डॉक्टर कदम यांनी आत्ता हिलजेनची सगळी माहिती दिलेली आहे आणि कोल्हापूरमध्ये हिलजेनचं काम आम्ही कशा पद्धतीने सुरू करत आहोत. जुनाट आजारांबरोबरही जे असे काही आजार आहेत की ज्याच्या मुळाशी जाणं खूप गरजेचं असतं आणि आयुष्यभर गोळ्यांचं सेवन न करता त्या गोळ्यांपासून आपली कशी मुक्तता होऊ शकते किंवा आपण आरोग्यदायी आयुष्य कसं जगू शकतो ह्याच्यासाठी हिलजेन हे कार्यरत आहे. ह्याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला इथे नमूद करावी वाटते की कॅन्सरसारखा आजार आज खूप फोफावला आहे आणि कॅन्सर हा आज म्हणजे कोल्हापूरसारख्या जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक 5 ते 5 घरांमागं एका घरामध्ये तरी कॅन्सरचा रुग्ण आढळून येतो, ज्याला अनेक कारणं आहेत. सो कॅन्सर झाल्यानंतर त्या कॅन्सर बरा करण्यासाठी ज्या वेगवेगळे उपचार दिले जातात किंवा थेरपी दिले जातात, जसं केमोथेरपी, रेडिओथेरपी, इम्युनोथेरपी, ह्या सगळ्या थेरपीजमुळे बऱ्याच वेळा चांगल्या पेशींबरोबर, वाईट पेशींबरोबर चांगल्या पेशींचाही डॅमेज होत असतो. तसेच खूप साईड इफेक्ट ह्या थेरपीजमुळे होत असतात, जसे पोटाचे आजार होणं, वजन कमी होणं, प्रतिकारशक्ती कमी होणं, वीकनेस कमी होणं, ह्या सगळ्या अशा पद्धतीचे साईड इफेक्ट होत असतात. ट्रीटमेंट तर आपल्याला घेणं भाग असतं, ट्रीटमेंट नाकारून आपल्याला चालत नाही, पण ह्या ट्रीटमेंटमुळं जे काही साईड इफेक्ट होतात ते साईड इफेक्ट कमी करण्यासाठी हिलजेननी एक प्रो थेरपेटिक प्रोटोकॉल डेव्हलप केलेला आहे आणि त्या प्रोटोकॉलवर मुंबईतल्या काही नामांकित रिसर्च सेंटरबरोबर आमचं काम चालू आहे की जेणेकरून हा प्रोटोकॉल म्हणजे ह्या प्रोटोकॉलला एक ऑथेंटिसिटी मिळेल आणि हा आम्ही कॅन्सरची ट्रीटमेंट चालू असणाऱ्या सगळ्या रुग्णांसाठी कॅन्सरच्या ट्रीटमेंटबरोबरच कशा पद्धतीने आम्ही लागू करता येईल ह्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तरुण पिढीसाठी, म्हणजे आज तरुणांमध्ये डायबिटीज किंवा हायपरटेन्शन हे आजार खूप कॉमन झालेले आहेत तरुणांसाठी, तसंच मुलींसाठी जे PCOD आणि PCOS हे जे आजार आहेत ते आजारही झाल्यानंतर लवकरात लवकर त्याच्यापासून कशी सुटका करता येईल आणि तरुणांनी कमी वयामध्ये ह्या आजारांसाठी औषधं घेऊ नये ह्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि यासाठी आम्ही काही प्रोटोकॉल डेव्हलप केलेले आहेत. सो मी सगळ्यांना विनंती करते की हिलजेनच्या या सगळ्या सेवांचा, सर्व्हिसेसचा लाभ घ्यावा आणि आरोग्यदायी आयुष्य जगावं. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.